हाय गाईज,
हाय गाईज, तर मी आहे सृष्टी आणि तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे बहीण भावाच्या गमती.
मी आहे हर्ष. बहीण भावाच्या गमती.
तर गाईज, आज आहे नववर्षाचा पहिला दिवस, म्हणजे आज आहे 1 जानेवारी आणि खूप छान वाटतंय. 2023ला आपण काल गुड बाय म्हणलं आहे आणि आता आपण 2024मध्ये एंटर झालो आहोत. आणि हे वर्ष तुम्हा सगळ्यांना, म्हणजे आमच्या पूर्ण यूट्यूब फॅमिलीला, आमच्या फ्रेंड्सला, फॅमिलीला, सगळ्यांना आम्ही असं हे वर्ष खूप सुख समृद्धीचं जावो, स्वास्थ्य तुमचं चांगले राहावं आणि खूप खुश राहा तुम्ही ह्या वर्षात, कारण की हे वर्ष आपल्याला खूप छान घेऊन आलं आहे. कारण की आजचा पहिला दिवस 1 जानेवारी म्हणजे आज सोमवार आहे आणि महादेवाच्या कृपेने खूप छान दिवस आलेला आहे. तर तुम्हाला आम्ही ह्यासाठीच व्हिडिओ बनवत आहोत की आम्हाला पूर्ण आमच्या यूट्यूब फॅमिलीला happy new year म्हणायचं होतं. आणि तर तुम्हा सगळ्यांना happy new year, नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण की तुम्ही बेल आयकॉनला प्रेस नाही केलं तर आमचे व्हिडिओ जे येणार आहे ते तुम्हाला नोटिफिकेशन भेटणार नाही. त्यानंतर
कमेंट करा कसे व्हिडिओ पाहिजे तुम्हाला.
कमेंट करा, हां कमेंट करा आणि लाईक करा व्हिडिओला, कमेंट करा आणि शेअर करा.